गोकुळ, जिल्हा बँक, शेतकरी संघ, Kolhapur बाजार समितीसह बहुतांशी सहकारी संस्थांच्या निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी हातात हात घालूनच काम केले. पण लोकसभा निवडणुकीत दोन्ही नेत्यांच्या खांद्यावर वेगवेगळी भूमिका आल्याने सहकारी संस्थांतील संचालकांची गोची झाली आहे. दोन नेते दोन्हीकडे, सांगा जायचे कोणाकडे, अशी काहीसी अवस्था असून गोकुळ चे 11 व जिल्हा बँकेचे 15 संचालक मंत्री मुश्रीफ यांच्यासोबत सध्या तरी दिसतात. गोकुळ व जिल्हा बँक या दोन संस्था जिल्ह्याच्या आर्थिक नाड्या आहेतच, त्याचबरोबर राजकारणाचे केंद्रबिंदू आहेत. या संस्थांवर ज्याची पकड त्याचे जिल्ह्यात राजकीय वजन असेच समीकरण आहे. लोकसभा निवडणुकीत या संस्थेतील सत्तेचा थेट परिणाम होतो. संचालकांबरोबरच कर्मचाऱ्यांची मदत होत असल्याने येथील सत्तेला महत्त्व आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील हे दोन दिशेला आहेत. मंत्री मुश्रीफ यांच्यावर Kolhapur व हातकणंगले मधील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक व धैर्यशील माने यांच्या तर आमदार पाटील यांना शाहू छत्रपती व आघाडी देईल त्या उमेदवाराच्या विजयाची जबाबदारी आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.